बाकी आमची जी काही कौटुंबिक पार्श्वभूमी होती ही सगळी शेतकरी कुटुंबातली होती, ग्रामीण भागातली होती. त्यामुळं डॉक्टर होणं ही माझ्या गावातला मी पहिला डॉक्टर. तोपर्यंत आमच्या गावातनं कोणी डॉक्टर झालं नव्हतं. जेव्हा दातांचा डॉक्टर झालो तेव्हा खरंच आपल्याला माहिती नव्हतं की नक्की दाताचा डॉक्टर होऊन काय करणार आहे. म्हणजे ॲडमिशनला गेल्यावर कळलं की एम बी बी एसला ॲडमिशन नाही मिळत आहे, एक मार्क कमी पडतोय आणि मग आता दुसरा कोर्स काय, तर दाताचा स्पेशल डॉक्टर असतो. हे त्या ॲडमिशनच्या दिवशी आम्हाला कळलं. तोपर्यंत आम्हालाही माहिती नव्हतं की दाताचा स्पेशल डॉक्टर असतो. बरं, हे दाताचं डॉक्टरचं शिक्षण झाल्यानंतर जेव्हा दवाखाना टाकला तेव्हा अशी परिस्थिती होती ग्रामीण भागामध्ये की लोकं यायचे की थंडी असते, मलेरिया झाला आहे, टायफॉईड झाला, तुम्ही ट्रीटमेंट करा. मग त्यांना सांगायला लागायचं की नाही, आम्ही फक्त दाताचे डॉक्टर आहे. की फक्त डॉक्टर होणं हे आपल्या आयुष्याचं ध्येय असू शकत नाही, किंवा एखादी मोठी मोठ्या पगाराची नोकरी मिळवणं, एखाद्या मोठ्या आर्थिक उत्पन्नाचा व्यवसाय मिळवणं हे आपल्या आयुष्याचं ध्येय असू शकत नाही. गिटार वाजवणं असेल, टेबल टेनिस खेळणं असेल, ट्रेकिंग करणं असेल, पुस्तक लिहिणं असेल, कविता लिहिणं असेल, पेंटिंग करणं असेल, ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात स्ट्रेस बस्टर म्हणून काम करतात. मी स्माईल कोच Doctor Sagar Gopale. आता सर्वात प्रथम स्माईल कोच म्हटल्यावर तुमच्या मनात प्रश्न आला असेल की स्माईल कोच म्हणजे नक्की काय करतात. तर तुमच्या मनातली शंका प्रथम दूर करतो. मी व्यवसायाने डेंटिस्ट आहे, गेली पंधरा वर्ष डेंटल क्लिनिक चालवतोय. तर मग स्माईल कोच आणि डेंटिस्टचा काय संबंध? तर जेव्हा एखादा डेंटिस्ट एखाद्या पेशंटच्या दातावर ट्रीटमेंट करतो तेव्हा त्या पेशंटचे दात चांगले दिसावे, त्याला चांगलं खाता यावं किंवा त्याची स्माईल चांगली व्हावी म्हणून कुठलाही डेंटिस्ट काम करतो. पण फक्त नुसते दात चांगले दिसले तर पेशंट मनापासून हसेल का? त्याच्यासाठी पेशंटला मनातून आनंद होणं पण गरजेचं आहे. म्हणजे फक्त गाडी नुसती बाहेरून चकाचक करून उपयोग नाही, तर ती गाडी चालली पण पाहिजे, तिचं इंजिन पण तेवढं इफिशियंटली चाललं पाहिजे. तसंच लोकांच्या नुसत्या दातांवर ट्रीटमेंट करून लोकांच्या जीवनात आपण आनंद निर्माण करू शकत नाही. तर त्यासाठी लोकांना आनंदी ठेवणं पण गरजेचं आहे. आणि म्हणूनच आमच्या या डेंटिस्ट प्रोफेशनला स्माईल कोच या मोटिवेशनल ट्रेनिंगची आम्ही जोड दिली आणि त्याच्यातून तयार झालं स्माईल कोच. अहमदनगरमध्ये मी पहिली ते चौथी शिकलो आणि त्यानंतर पाचवीपासून मी संगमनेरला सह्याद्री विद्यालय आणि मग अकरावी बारावी सह्याद्री ज्युनियर कॉलेजमध्ये तालुक्याच्या ठिकाणी माझं माध्यमिक शिक्षण आणि ज्युनियर कॉलेजचे शिक्षण झालं. आणि त्यानंतर एंट्रन्सला ॲडमिशन घेऊन लोणीसारख्या पुन्हा एकदा ग्रामीण भागातच बी डी एसला ॲडमिशन घेतलं. माझ्या घरची परिस्थिती म्हणजे माझे वडील सरकारी नोकरीत होते आणि आठवीमध्ये असताना त्यांचं निधन झालं. बाकी आमची जी काही कौटुंबिक पार्श्वभूमी होती ही सगळी शेतकरी कुटुंबातली होती, ग्रामीण भागातली होती. त्यामुळं डॉक्टर होणं ही माझ्या गावातला मी पहिला डॉक्टर. तोपर्यंत आमच्या गावातनं कोणी डॉक्टर झालं नव्हतं. अर्थात मी त्या ग्रामीण भागात शिकलो नाही, मी तालुक्याच्या ठिकाणी शिकत होतो, त्यामुळे त्याचं श्रेय घ्यायचं कारण नाही की ग्रामीण भागातून शिकून डॉक्टर झालो. पण तसं ग्रामीण त्या गावातला मी पहिला डॉक्टर झालो. आणि जेव्हा दातांचा डॉक्टर झालो तेव्हा खरंच आपल्याला माहिती नव्हतं की नक्की दाताचा डॉक्टर होऊन काय करणार आहे. म्हणजे ॲडमिशनला गेल्यावर कळलं की एम बी बी एसला ॲडमिशन नाही मिळत आहे, एक मार्क कमी पडतोय आणि मग आता दुसरा कोर्स काय, तर दाताचा स्पेशल डॉक्टर असतो. हे त्या ॲडमिशनच्या दिवशी आम्हाला कळलं. तोपर्यंत आम्हालाही माहिती नव्हतं की दाताचा स्पेशल डॉक्टर असतो.
बरं, हे दाताचं डॉक्टरचं शिक्षण झाल्यानंतर जेव्हा दवाखाना टाकला तेव्हा अशी परिस्थिती होती ग्रामीण भागामध्ये की लोकं यायचे की थंडी असते, मलेरिया झाला आहे, टायफॉईड झाला, तुम्ही ट्रीटमेंट करा. मग त्यांना सांगायला लागायचं की नाही, आम्ही फक्त दाताचे डॉक्टर आहे. तर मग लोक म्हणायचे, अरे दाताच्या डॉक्टरला काय भेटतं, काहीतरी वेगळा कोर्स करायचा, डिलिव्हरीचा तरी डॉक्टर व्हायचं, पैसे तरी भेटले असते. अशा एका विचित्र परिस्थितीतून कॉलेज झाल्यानंतर सुरुवात झाली. त्याबरोबर त्याच वेळेस आमचे जे काही बारावी अकरावी बारावीतले आमचे सहकारी मित्र होते, कोणी इंजिनिअरिंग केलं होतं, कोणी मेडिकल केलं, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रात गेले आणि त्यांना बऱ्यापैकी जॉबमध्ये पैसे मिळायला सुरुवात झाली होती, बऱ्यापैकी त्यांची सेटलमेंट चालू होती. आणि आमची तशी परिस्थिती म्हणजे पास झाल्यानंतर जरा बिकट होती, कारण नवीन व्यवसाय होता, आपल्या पिढीमध्ये कोणी नव्हतं आणि दाताचा डॉक्टर ही कन्सेप्टच लोकांना तोपर्यंत तेवढी पचनी पडत नव्हती. आणि मग त्याच्यातून एक असं हे आलं की अरे काही खरं दिसत नाही, म्हणजे या क्षेत्राचं आपल्याला काही जम बसेल किंवा आयुष्यभर हे आपण करू शकू असं वाटत नव्हतं. पण आत्ताच्यापेक्षा त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती आणि घरची परिस्थिती पण अशी नव्हती. माझ्या घरात मी एकटाच कमवणारा होतो आणि लोन काढून क्लिनिक टाकलं होतं, त्याच्यामुळे ते सोडून जाण्याचा पर्यायच नव्हता. लोन भरण्यासाठी का होईना प्रॅक्टिस कंटिन्यू करायची वेळ आली. जेव्हा माझं माध्यमिक शिक्षण आणि ज्युनियर कॉलेजपर्यंत शिक्षण झालं ना, ते संगमनेरसारख्या तालुक्याच्या ठिकाणी आम्ही शिकत होतो. खूप चांगलं शैक्षणिक वातावरण होतं, आमची शाळा खूप चांगली होती, पूर्ण तालुक्यामध्ये नावाजलेली होती, पूर्ण तालुक्यातले सगळे हुशार लोक त्या शाळेमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक असायचे. कॉलेजला पण अकरावी बारावीला त्या कॉलेजला ॲडमिशन मिळावी म्हणून प्रत्येकाची एक स्पर्धा असायची. आणि त्या बारावीपर्यंत आम्हाला असं वाटायचं की फक्त अभ्यास करायचा, नव्वदच्या पुढे मार्क्स पाडायचे आणि मेडिकल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायची, हेच आपल्या आयुष्याचं फलित आहे. एवढं केलं की आपलं आयुष्य सक्सेसफुल आहे. पण खरा शो तर बाकी होता. जेव्हा हे सगळं झालं, ह्या सगळ्या दिव्यातून पार पडत प्रोफेशनल कॉलेजला ॲडमिशन झालं आणि आम्ही डेंटल कॉलेजला गेलो. तिथलं गेल्यावर तिथला कॅनव्हास खूप मोठा होता. पूर्ण भारतातले वेगवेगळ्या सांस्कृतिक वातावरणातले लोक तिथं आमच्याबरोबर शिकायला होते. आणि तिथे गेल्यावर असं लक्षात आलं की प्रत्येकाला कुठला तरी हॉबी आहे. म्हणजे कोण टेबल टेनिस खेळतंय, कोण बॅडमिंटन खेळतंय, कोणाला व्हॉलीबॉल आवडतं, कोणाला पियानो वाजवायला आवडतं, कोणाला गिटार वाजवायला आवडतं. आणि मग लक्षात आलं की एखाद्या सुसंस्कृत शहरी भागातले आणि ग्रामीण भागातला फरक कसा असतो. कारण तिथे गेल्यावर नक्की बॅडमिंटनची रॅकेट कोणती आणि टेबल टेनिसची रॅकेट कोणती हे सुद्धा आम्हाला कळत नव्हतं, किंवा टेबल टेनिसची रॅकेट आठ हजार रुपयाची असू शकते या गोष्टीवर आम्हाला दोन दिवस विश्वास बसला नव्हता. पियानो कसा वाजवायचा आणि गिटार कशी वाजवायची हे आम्ही कधी आयुष्यात पाहिलंच नव्हतं, कारण कधी गिटारला हात लावला होता ना कधी पियानो पाहिला होता. पण तिथे गेल्यावर एक गोष्ट लक्षात आली, त्या सगळ्या आमच्या कॉलेजच्या बॅचमेट्सला बघून लक्षात आलं की फक्त डॉक्टर होणं हे आपल्या आयुष्याचं ध्येय असू शकत नाही, किंवा एखादी मोठी मोठ्या पगाराची नोकरी मिळवणं, एखाद्या मोठ्या आर्थिक उत्पन्नाचा व्यवसाय मिळवणं हे आपल्या आयुष्यात ध्येय असू शकत नाही. गिटार वाजवणं असेल, टेबल टेनिस खेळणं असेल, ट्रेकिंग करणं असेल, पुस्तक लिहिणं असेल, कविता लिहिणं असेल, पेंटिंग करणं असेल, ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात स्ट्रेस बस्टर म्हणून काम करतात. रोजच्या आयुष्यातला येणारा ताणतणाव त्याच्यातून बाहेर पडून पुन्हा उद्या सकाळी पुन्हा नव्या उत्साहाने कसं कामावर जायचं याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या छंद, छोट्या छोट्या हॉबी कामाला येत असतात. पण बारावीपर्यंत आम्हाला याचा कुठलाही गंध नव्हता आणि ते गेलं लक्षात आलं की आयुष्यातल्या खूप मोठ्या गोष्टीला आपण मुकलोय. आणि मग असं ठरवलं की आता झालं ते गंगेला मिळालं, इथून पुढे आपण एक कुठली तरी अशी हॉबी निवडू की ज्याचा आपल्याला आयुष्यभर स्ट्रेस बस्टर म्हणून उपयोग होईल. आणि त्यातलेच दोन तीन छंद, दोन तीन हॉबी आजही मी कंटिन्यू करत आहे. पुस्तक वाचणं असेल, ट्रेकिंग करणं असेल, पुस्तक लिहिणं असेल, आणि ह्या गोष्टींचा आज खरंच उपयोग होतोय. आणि म्हणून आज ह्या व्हिडिओ बघत असणाऱ्या सर्व युवा पिढीला किंवा सर्वांना मला हाच संदेश द्यायचा आहे की फक्त खूप चांगल्या मोठ्या पगाराची नोकरी मिळवण्यासाठी किंवा ज्या व्यवसायाला समाजामध्ये स्टेटस आहे त्या व्यवसायामध्ये जाण्यासाठी आणि स्थिरावण्यासाठी तुम्ही आयुष्यभर झगडू नका. तर तिथे गेल्यानंतर सुद्धा आपल्याला अशा काही गोष्टी आहेत की ज्याचा खरंच आपल्याला निखळ आनंद ज्याच्यातून मिळतो. मग जुन्या मित्रांशी गप्पा मारणं असेल, आपल्या का कौटुंबिक कार्यक्रमामध्ये नातेवाईकांबरोबर मिसळणं असेल, एखादा छंद जोपासणं असेल, ह्या गोष्टी तुम्हाला आयुष्यात गरजेच्या आहेत. जितकं गरजेचं एखादं नोकरीतलं प्रेझेंटेशन असेल, जितकं गरजेचं एखाद्या व्यवसायातली डील असेल, तितकेच गरजेच्या हे छंद आणि आवडी आहेत. तर हे जोपासा, हे तुम्हाला आयुष्यभर साथ देतील. आणि तुमचे मित्र, तुमचे छंद, तुमचे नातेवाईक, तुमची फॅमिली ही आयुष्यभर तुम्हाला साथ देणार आहे. तर करिअरच्या या चढाओढीत त्या त्याकडे दुर्लक्ष करू नका. कुठलीही गाडी दोन चाकावर चालते, एका चाकावर चालत नाही. आपण एका चाकावर गाडी चालवायचा प्रयत्न केला तर नक्कीच अपघात होणार आहे आणि तो टाळायचा असेल तर आपल्याला दोन्ही गोष्टी बॅलन्स करणं गरजेचं आहे. जेव्हा लोकांच्या दातांवर काम करत होतो, पंधरा वर्ष झाले मी क्लिनिक चालवतोय, पण एक साधारण दहा वर्ष झाल्यानंतर असं लक्षात आलं की एक रुटीन पॅटर्न कुठल्याही डॉक्टरचा असतो की सुरुवातीला आपण लोन घेतो, क्लिनिक टाकतो, मग आपण ते लोन फेडण्याच्या मागे असतो, मग आपण कुठली सुट्टी घेत नाही, आपण काम करत राहतो. मग काही ते लोन फेडलं की आपण घरासाठी लोन घेतो, ते फेडलं की आपण गाडीसाठी लोन घेतो, घर, गाडी, बंगला, हॉस्पिटल. आणि हे एकदा झालं की पुढं काय, हा खूप मोठा यक्ष प्रश्न बऱ्याच व्यावसायिकांच्या, बऱ्याच डॉक्टरांच्या जीवनामध्ये येतो. आणि मग काहीच उत्तर न सापडल्यामुळं मागची दहा वर्ष आपण जे करत राहिलो तेच आपण करत राहतो. पण याला कुठेतरी उत्तर शोधलं पाहिजे. या विचारातून दहा वर्षाच्या प्रॅक्टिसनंतर आम्ही विचार केला की असं काय करता येईल आपल्याला की जेणेकरून इतर डेंटिस्टपेक्षा आपली एक वेगळी ओळख निर्माण होईल किंवा आपला एक युनिक एक स्पेशल आयडेंटिटी आपल्याला करायची असेल तर काय करता येईल. आणि मग असं लक्षात आलं की कुठल्याही डॉक्टरला किंवा सेल्फ प्रोफेशनलला बिझनेसमन व्हायचं असेल तर त्याला स्वतःला मोल्ड करावं लागेल, त्याला खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला लागतील. आणि मग वेगवेगळ्या ट्रेनिंगच्या माध्यमातून मी या गोष्टी शिकत गेलो आणि मग लक्षात आलं की आपला व्यवसाय आपण नसतानाही चालला पाहिजे, आपण क्लिनिकमध्ये नसतानाही आपलं क्लिनिक त्याच पद्धतीने चाललं पाहिजे आणि भविष्यात आपली पुढची पिढी जरी या व्यवसायात आली नाही तरी आपला हा ब्रँड पुढे कोणीतरी कंटिन्यू केला पाहिजे आणि यासाठी गरजेचं आहे ते ब्रँडिंग. आणि मग आम्ही ब्रँडिंगवर काम सुरू केलं. एक्सपर्ट मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक हे संगमनेरसारख्या तालुक्याच्या ठिकाणी पहिल्यांदा आम्ही हा धाडसी प्रयोग केला, तोही लॉकडाऊनमध्ये. लॉकडाऊनच्या पूर्वी अडीचशे स्क्वेअर फूटचा असलेलं आमचं क्लिनिक लॉकडाऊनमध्ये जेव्हा वेळ मिळाला तेव्हा आम्ही त्याचा एक्सपांड करून आम्ही अकराशे स्क्वेअर फूटच्या क्लिनिकमध्ये गेलो आणि जिथे चार फुल टाईम डेंटिस्ट आणि आठ व्हिजिटिंग कन्सल्टंट अशी अकरा बारा डेंटिस्टची टीम घेऊन आम्ही लॉकडाऊनमध्ये उतरलो. हा एक खूप धाडसी प्रयोग होता. त्याच वेळेस बरेच लोक आपले व्यवसाय कमी करत होते, आपले स्टाफ कमी करत होते, व्यवसायाची जागा कमी करत होते, काहींनी भाड्याच्या जागा सोडून दिल्या की लॉकडाऊन किती दिवस चालेल माहीत नाही, परवडेल की नाही. आणि तेव्हा आम्ही हा एक्सपान्शनचा प्रयोग करत होतो. आणि याच्यानंतर आम्ही असा एक शोधत होतो की काय होईल की ज्याने अपील होईल. आणि मग वेगवेगळे प्रयोग केल्यानंतर असं लक्षात आलं की खरा पेन कुठे आहे लोकांचा, दाताचा. मग आमच्या लक्षात आलं की हाड मोडलं, हाड रिपेअर करतो तो हाडाचा डॉक्टर. एखाद्याची नजर कमजोर झाली तर त्याला मोतीबिंदू असेल, काचबिंदूचं ऑपरेशन असेल ते करून डोळे रिपेअर करतो तो डोळ्यांचा डॉक्टर. पण दात काढणारा हा दातांचा डॉक्टर कसा असू शकतो? बऱ्याच वेळा आत्तापर्यंत आपल्या ग्रामीण भागामध्ये दाताच्या डॉक्टरकडे जायचं म्हणजे जायचं आणि दात काढून घ्यायचं, किंवा मग सगळे दात काढून झाले तर कवळी बसवायला दाताच्या डॉक्टरकडे जायचं, हा एक समज होता. आणि याला छेद देत याच्या वेगळं काहीतरी करायचं म्हणून आम्ही आमची टॅगलाईन बनवली की दात वाचवणारे डॉक्टर. प्रॅक्टिस केल्यानंतर पहिले दहा वर्षामध्ये आमच्या असं लक्षात आलं की मुंबई पुण्यामध्ये आमचे जे कॉलेजचे आमचे सहकारी होते, जे प्रॅक्टिस करत होते डेंटल फील्डमध्ये, त्यांनी खूप नवीन नवीन ॲडव्हान्स गोष्टी केल्या, लोकांच्या दातांच्या सौंदर्यावर काम करायला सुरुवात केली. आणि संगमनेरसारख्या तालुक्याच्या ठिकाणी ह्या गोष्टींची लोकांना जाणीव नव्हती किंवा ज्यांना कोणाला जाणीव होती ते मुंबई पुण्याला जाऊन ह्या गोष्टी करत होते. मग इथं जर आपण ते चालू केलं तर काय होईल, या उद्देशाने आम्ही बऱ्याच ॲडव्हान्स ट्रीटमेंट, ज्याच्यामध्ये फक्त दाताला काढणं किंवा नवीन दात बसवणंच नाही तर दातांचं सौंदर्य वाढवणं असेल, इस्थेटिक ट्रीटमेंट असेल, कॉस्मेटिक ट्रीटमेंट असेल, ह्या गोष्टींवर काम करायला सुरुवात केली. आणि मग ती टॅगलाईन खऱ्या अर्थाने सुरू झाली, दात वाचवणारे डॉक्टर. आणि मागच्या एक दीड वर्षामध्ये आम्ही खूप वेगवेगळ्या गोष्टी केल्या. ऑनलाईन मीडिया असेल, ऑफलाईन मीडिया असेल, प्रिंटिंग मीडिया असेल, होर्डिंग लावले आणि दात वाचवणारे डॉक्टर या तीन शब्दामध्ये आमची ओळख निर्माण केली. आणि आता असं झालं की आता संगमनेरातल्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये गेलं, कुठल्याही ठिकाणी गेलं की लोकांना जेव्हा डॉक्टर गोपाळे किंवा एक्सपर्ट डेंटल क्लिनिक म्हटलं की त्यांना आठवतं दात वाचवणारे डॉक्टर. आणि मला वाटतं ह्या एक दीड वर्षामध्ये हे जे वेगळेपण आम्ही जपलं त्यामुळे ही आमची एक वेगळी ओळख निर्माण झाली. आणि प्रत्येक व्यावसायिकाला, प्रत्येक बिझनेसमॅनला असं वाटत असतं की आपलं एक ब्रँडिंग व्हावं, आणि अशा प्रकारे दात वाचवणारे डॉक्टर हे आमचं ब्रँडिंग झालं. की मी आता आत्महत्या करायला जात आहे आणि रस्त्यात त्यांना तुम्ही भेटले, तुम्ही त्यांच्याशी बोलले आणि त्याचा विचार बदलला आणि त्याने आत्महत्या करायचा निर्णय सोडला आणि तो घरी आला. फक्त त्याच्या लक्षात नाही आलं की आपण सुसाईड नोट लिहिली, ती आम्हाला सापडली, म्हणून आम्हाला कळलं की तुमच्यामुळे आज आमच्या भावाचा जीव वाचला. आणि तो क्षण माझ्यासाठी युरेका मोमेंट होता. तेव्हा मला लक्षात आलं कुछ तो गडबड आहे. हे एका माणसाला असं गप्पा मारता मारता जर आपण आत्महत्या करण्यापासून वाचवत असू तर आपला जन्म या डेंटिस्ट्रीसाठी झालेलाच नाही. आपल्याला काहीतरी हटके काम करण्यासाठी आपला जन्म झाला आणि ते काय याचा शोध घ्यायला सुरुवात केली. मग माझ्या असं लक्षात आलं की एक युनिव्हर्सल लिस्नर नावाचा प्रकार असतो की हे लोकांना नेहमी लोकांचं ऐकून घेतात आणि सगळे लोक येऊन त्यांना त्यांची दुःख सांगत असतात. तशा प्रकारचा युनिव्हर्सल लिस्नर मी होतो. अगदी लहानपणापासून कोणी अनोळखी माणूस असेल, कॉलेजमधले मित्र असतील, आपण एखाद्या प्रवासात जातोय, बसमध्ये बसलो, ट्रेनमध्ये बसलो, तिथे अनोळखी माणसाची आपली ओळख झाली की पुढच्या पाच मिनिटात तो आपल्याला त्याची स्टोरी सांगायला लागतो किंवा आपलं दुःख सांगायला लागतो. कारण त्याला असं वाटतं की आपल्या चेहऱ्याकडे बघून की अरे हा आपला ऐकून घेईल किंवा याला आपल्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. आणि मग मला लक्षात आलं की ही गोष्ट आपण खूप लोकांच्या आयुष्यात बदल घडवू शकतो. आणि तिथून सुरुवात झाला प्रवास मोटिवेशनल ट्रेनिंगचा, स्माईल कोच मोटिवेशनल ट्रेनिंग. आणि वेगवेगळ्या गोष्टी करत गेलो, ज्या गोष्टींमध्ये आनंद मिळत होता त्या करत गेलो. साईड बाय साईड प्रोफेशन चालू होतं, व्यवसाय स्थिरावत होतो. आणि मग एक वेळ अशी आली की आता व्य ई एम आय किंवा लोनपेक्षाही सगळं स्थिरस्थावर झालं होतं आणि स्वतःच्या आनंदासाठी मी वेळ काढू शकत होतो. आणि हा सगळा माझा प्रवास माझ्या आजूबाजूचे लोक, माझ्या आजूबाजूचे मित्र बघत होते. आणि मग एक एक जण हळूहळू येऊन विचारायला लागला की अरे तू मस्त लाईफ एन्जॉय करतोय, ट्रेकला जातोय, माउंट एव्हरेस्टला जाऊन आला, बेस कॅम्प करून आला, इकडे जातो तिकडे जातो, आणि आम्हाला तर डॉक्टर असून याच्यातून वेळ मिळत नाही, किंवा तू डॉक्टर असताना कसं काय वेळ काढतो हे आम्हाला पण शिकव. आणि मग लक्षात आलं की जे आपण करतोय हे लोकांना सांगण्याची गरज आहे, हे लोकांना शिकवण्याची गरज आहे, कारण याच्यातून लोकांना खरा आनंद कसं मिळवायचा हे कळेल. आणि तिथून मग खरंच मला माझ्या व्यवसायामध्ये मजा यायला लागली. म्हणजे तो जरी डेंटिस्टचा असेल तर दाताच्या ट्रीटमेंटसाठी माझ्याकडे येत असेल, पण गप्पांच्या ओघामध्ये मला त्याचे प्रॉब्लेम्स कळायला लागले, मी त्याच्यावर सोल्युशन्स द्यायला लागलो. आणि का सहज बोलता बोलता कुठलाही आपण एखाद्याला सल्ला दिला की त्याला आवडत नाही, पण आपण एखादी सजेशन दिलं त्याला, असं करून बघ, मी असं केलं होतं, माझ्या पण आयुष्यात असं झालं होतं तर मी हे केलं, किंवा माझ्या मित्राला असा प्रॉब्लेम झाला होता त्याने हे केलं तर खूप त्याला फायदा आला, असं जेव्हा आपण लोकांना सांगतो ना तर लोकं ऐकायला लागतात. आणि दहापैकी दोन लोकांनी ऐकलं, एकाने ते फॉलो केलं, त्याच्या आयुष्यात बदल झाला, तरी त्या दहा लोकांशी बोललेलं आपलं सगळं जे काही श्रम असतील त्याचं चीज झाल्यासारखं वाटतं. आणि ही गोष्ट मला पुढच्या माझ्या दहा वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आणि जे काही मोटिवेशनल ट्रेनिंग किंवा पर्सनल कोचिंग मी करत होतो त्याला खूप कामाला आली. आणि आज मला सांगायला खूप आनंद वाटतो की किमान दीडशेपेक्षा जास्त लोकांच्या व्यावसायिक, वैयक्तिक आणि सामाजिक जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याची संधी मला देवाने दिली आणि याबद्दल खरंच देवाचे मी आभार मानतो. प्रत्येक माणूस हा त्याच्या आयुष्याचा हिरो असतो. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये त्याने अशा काहीतरी गोष्टी केलेल्या असतात ज्याच्यामुळे त्याचंच नाही अनेकांचं जीवन बदलू शकतं. फक्त आपलंच आयुष्य असतं, आपली स्टोरी असते, म्हणून आपण त्याला निग्लेक्ट करतो, आपण त्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि आपण आपल्याला असं काहीतरी बिगर लार्जर दॅन लाईफ अशी कोणाची तरी मोठी स्टोरी की लाखोंचं कर्ज होतं आणि मग करोडोची गाडी घेतली, मर्सिडीज घेतली, बी एम डब्ल्यू घेतली, अशा स्टोरी ऐकायची आणि त्याच्यातून इन्स्पिरेशन घ्यायची, एक खोटी आभासी वृत्ती तयार होते. आणि आपल्या आजूबाजूची लोकं खरंच किती मोठी आहेत किंवा खरंच ते कसे हिरो आहेत हे जर आपल्याला कळलं तर आपण आपल्या आयुष्याकडे पण त्या अँगलने बघू आणि आपल्या जीवनात असा एक क्षण येईल की आपल्याला आपल्या आजूबाजूचा प्रत्येकजण हिरो दिसेल. आणि जेव्हा प्रत्येकजण आपल्या आजूबाजूला हिरो असेल तेव्हा कोणालाही नारा नैराश्य येणार नाही, कोणालाही नकारात्मकता येणार नाही आणि आपलं आयुष्य अधिक सुखकर येईल. असं म्हणतात की जर प्रत्येकजण प्रत्येक व्यक्तीला आपण एक झाड म्हटलं आणि ते झाड जर फुलाचं असेल, सुगंधी फुलं देणार असेल तर आपला पूर्ण समाज हा एक बगीचा होऊ शकतो. पण तेच झाड जर काटेरी झालं त्या बगीच्याचं जंगल व्हायला वेळ लागत नाही. तर कधी कधी आपल्याला असं वाटत असेल की आपल्या आजूबाजूला खूप काटेरी झाडं झाली आहेत, खूप जंगल तयार व्हायला लागले, तर ह्या वेध टॉकच्या निमित्ताने त्या काटेरी झाडांचं पुन्हा एकदा सुंदर फुलाच्या झाडांमध्ये रूपांतर व्हावं आणि आपल्या आजूबाजूच्या समाजाचं एका बगीच्यामध्ये रूपांतर व्हावं अशा शुभेच्छा मी त्यांना देतो. धन्यवाद.